हरामखोराला दोनच प्रश्न आहेत. प्रश्न क्रमांक एक, तू अजितदादांवर ज्या पद्धतीनं खालच्या पातळीवर टीका करून बापापर्यंत जातोय ना, आम्हाला पण मायबापापर्यंत जाता येतं, पण आमच्या पक्षाचा विचार तसा नाही. नाही तर तुझ्या तुझी जीभ हासळून तुझ्या हातात देण्याची क्षमता आमची आहे, पण तुला आम्हाला तेवढं मोठं करायचं नाही जेवढं तुला मोठा व्हायसाठी तुझा अट्टहास चालला आहे. आमची त्यांना दोन प्रश्नाची उत्तर द्यावी. प्रश्न क्रमांक एक, तो ओबीसीचा नेता कधी झाला? आणि प्रश्न क्रमांक दोन, राज्य मागास आयोगाचं पद त्यांनी कसं मिळवलं? आणि आणखी एक तिसरा प्रश्न की आता फॉर्च्युनर, गाड्या, शेती हे जे काही दोन तीन महिन्यात यायला लागलं आहे बाहेर, हा सोर्स ऑफ इन्कम तुझा कुठून आला? बस याच प्रश्नाची उत्तर त्यांनी द्यावी. त्याचा प्रयत्न महाराष्ट्रामध्ये मराठा आणि ओबीसी या दोन समाजामध्ये मोठ्या प्रमाणात जातीय दंगल भडकवण्याचा आहे. त्या कुत्र्याची तेवढी अवकातच नाही भुंकेल, मात्र त्याचा मालक दुसराच कोणीतरी आहे. त्या मालकाने त्याला तुकडा टाकलाय पवार परिवारावर आणि विशेषतः अजितदादांवर बोलण्याचा. तो मालकसुद्धा कोण आहे हे आमच्या लक्षात येतं. आता तुम्हाला मी पहिल्या प्रश्नाचं उत्तर देतो. हा हाक्या ओबीसीचा नेता कधी झाला? तर ज्यावेळेस मी नेहमी सांगत आलो, मराठा आरक्षणाच्या आंदोलनानं महाराष्ट्रभर जोर धरला आणि मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात अख्खा मराठा समाज एकत्र आला. त्या मराठा समाजाच्या आरक्षणाला ओबीसी बांधवांनी पण पाठिंबा दिला. त्या मराठा समाजाच्या आरक्षणाला मुस्लिम बांधवांचा पण पाठिंबा, त्याच मराठा समाजाच्या आरक्षणाला अठरा पगड जाती बारा बलुतेदार बौद्ध समाजाचा सुद्धा पाठिंबा. असं सगळं होत असताना हा जाणीवपूर्वक याने जरांगे पाटलावर टीका केली. वडापाव खाऊन या नालायकानं एक आंदोलन केलं आणि मग त्या मराठा आरक्षणावर टीका केल्यामुळे याला थोडीशी पब्लिसिटी मिळाली आणि तेव्हापासून हा ओबीसीचा नेता झाला. ओबीसीचे नेते आम्ही जे वाचले ते गोपीनाथराव मुंडे, एकनाथराव खडसे, त्याच्यानंतर पंकजाताई, आता धनंजय मुंडे साहेब, भुजबळ साहेब, हरिभाऊ राठोड, हे ओबीसीचे नेते यांनी पण काम केले ओबीसींकरता. या मोकाट कुत्र्यासारखं भुंकायला नाही सोडले, भुंकले नाहीत ते. हा कुत्रा सातत्यानं भुंकतोय, त्याला माहीत आहे की आपण अजितदादांवर बोललं का अजितदादाचे कार्यकर्ते रिॲक्ट होतील, कदाचित त्याच्या कानफडात मारतील, कदाचित त्याच्या ढुंगणावर बेत मारतील आणि तो आणखी हिरो होईल. पण आम्हाला या कुत्र्याला हिरो करायचा नाही, तो कुत्रा कुत्र्यासारखाच ठेवायचा आहे. आता दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर मी देतो की राज्य मागास आयोगाच्या संदर्भात अकरा जुलै दोन हजार वीस रोजीची एक जाहिरात आली. त्यामध्ये असं म्हटलं होतं की एकतीस जुलै दोन हजार वीसपर्यंत याकरता अर्ज करावे. त्यासाठी शैक्षणिक पात्रता होती पोस्ट ग्रॅज्युएट इन लॉ आणि वयाची मर्यादा होती कमीत कमी पंचेचाळीस व जास्तीत जास्त साठ.
आणि दोन हजार चौदाचं निवडणुकीचं या हाक्याचं जे शपथपत्र आहे त्यात त्याचं वय आहे छत्तीस. दोन हजार एकोणीसमध्ये निवडणुकीच्या शपथपत्र त्यानं जे जोडलं त्याच्यामध्ये त्याचं वय आहे चाळीस, म्हणजे दोन हजार वीस रोजी तो एक्केचाळीस वर्षाचा होता. आणि वयाची अट जर पंचेचाळीस ते साठ होती तर एक्केचाळीसव्या वर्षी हा हाक्या मागासवर्ग आयोगाचा सदस्य कसा झाला याकरता ॲडव्होकेट बंडू काशीद यांनी रीतसर तक्रार केलेली आहे. कायद्याचा डबल पदवीधर असं शिक्षण असताना तो फक्त एम एचा पदवीधर कसा आणि maharashtra आयोगाचा सदस्य कसा होऊ शकतो? <clears throat> याचा अर्थ त्यानं शासनाची पण दिशाभूल केली, खोटे कागदपत्र सादर केले आणि राज्य मागासवर्ग आयोगावर आपली जागा निश्चित केली. फर्ग्युसन कॉलेजमध्ये सुद्धा त्यानं खोटी डिग्री दाखवून तिथं त्याचं स्थान निश्चित केलं. आता त्याच्यासोबतचाच एक कार्यकर्ता सचिन बंडगर नावाचा, जो धनगर समाजाचा आहे, तो स्वतः सांगतोय की माझा पाच वर्षाचा पगार या नालायकाने थकवला आहे, त्यांच्या पत्नीला नोकरीवर लावून देतोय देतो असं आम्हीच त्याला दाखवलं. प्रताप पाटील चिखलीकरांपासून भोकर विधानसभा मतदारसंघापर्यंत तर आता जी फॉर्च्युनर आली ती आली परभणीच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी. हा लाखो कोटी रुपयाचा डील त्यांनी ओबीसीच्या लोकांना टार्गेट म्हणजे त्यांच्या टाळूवरचं लोणी खाळून केला आहे.